हॅलो तर फ्रेंड्स, चला आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीची छोलेची रेसिपी. तर त्यासाठी मी छोले आणि एक बटाटा बॉईल करून घेतला आहे. त्यानंतर हे मी वाटण बनवलं आहे, ज्यामध्ये खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची, कोथिंबीर सगळे तेलात फ्राय करून घेतलं आहे. आता आपण फोडणीमध्ये घालणार आहोत जिरे, राई, थोडेसे खडे मसाले. त्यानंतर जी मसाला जो आपण पेस्ट बनवून घेतली होती ती आपण ह्यामध्ये ॲड करून चांगलं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तेल कसं सुटलं आहे. त्यानंतर आपण हे लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर, मीठ, त्यानंतर हळद असं सर्व टाकून आणि थोडंसं पाणी घालायचं. त्याने काय होतं की चांगलं मिक्स होतं मसाला. तुम्ही बघू शकता किती मस्त असं मसाल्याला तेल सुटलं आहे छान. आता आपण ह्याच्यामध्ये उकडून घेतलेले काबुली चणे आणि एक बटाटा ॲड केला आहे आणि मस्तपैकी मिक्स करून बघू शकता किती मस्त अशी छोले रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.